हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बुधवारपासून पाऊस सुरू होता कंटिन्यू. आजही सकाळी सकाळी आता ऊन पडले थोडंसं, त्यामुळं मी कालची कपडे आमचे अजून त्याच्यामध्ये पाणी आता मी उन्हाला टाकलेत. म्हटलं थोडा काय माहीत आता किती वेळ ऊन राहील, 5 मिनटं राहील का 10 मिनटं राहील. आभाळ तर खूप जास्त आभाळ आहे, पाऊस तर लगेचच येणारच आहे. आणि हे गॅलरी बघा इकडून पूर्ण इतके म्हणजे ना घाण झालंय ना की मी काल परवापासून दरवाजाच उघडलाच नव्हता हा दरवाजा, कारण मी स्वतः म्हणजे मला <coughs> असं खोकला वगैरे थोडा थोडा आहे, खोकल्याचं तर काय ना, पण असं आतमधून ताप आल्यासारखं झालं होतं. आणि आज पण थोडं थोडं अंग गरम आहे, पण आता काय सगळं तर आवरावंच लागेल, sunday आहे आज, थोडं बरं वाटतंय तरी. मग आज मी हा दरवाजा उघडला, थोडं ऊन पडले म्हणून. कंटिन्यू पाऊस. ही जे आहे ना हा आमच्या गॅलरीचा हा कटडा, इथपर्यंत पाणी होतं गॅलरीतून, इकडनं पाऊस आला की इथे इतकं पाणी होतं की ती नळ आहे ना तिथून पण पटपट जात नाही, इथपर्यंत पाणी आलं होतं. त्यामुळे दार कंटिन्युअस बंद ठेवावं लागत होतं. आणि हा बघा तुम्हाला ना एक गोष्ट दाखवते, माझ्या साईडची केस आहेत ना इथंपर्यंत लांब आहेत आणि ह्या साईडची छोटी आहेत आणि ह्या साईडची मोठी आहेत. माझं ना मी असं कधी पण केस झुकवली ना मला माझं लक्ष जातं इकडची कशी काय छोटी आहेत आणि इकडची कशी काय मोठी आहेत, राईट साईडची मोठी आहेत. तर आता हे दोघं गेलेत बाहेर, म्हटले मटण घेऊन येतो म्हणजे तू बरी होशील. आज काय नाही, पण थोडंसं असं पाणी सूप करून पिलं ना मटणचं वगैरे तर थोडंसं बरं वाटेल म्हटलं, घसा पण थोडासा ठीक होईल. आपण किती पण आजार असलो ना काय असलं घरातलं तरी आपल्याला करावंच लागतंय. मग म्हटलं आज ही गॅलरी वगैरे स्वच्छ करून घेते, कारण ना 2 दिवस झाला आम्ही दारच उघडलं नव्हतं. आणि ही घर पण आज जरा व्यवस्थित क्लीन करते, कारण आज म्हटलं शिलाईचं काय नाही करायचं, निवांत आराम करायचा. आणि हे होईपर्यंत ते दोघं जण येतील माझे साफसफाई होईपर्यंत, कारण साफसफाईमध्ये जवळजवळ 1 तास जातो. हे काय लगेचच येतील, मटण आणा गेलेत. म्हटलं थांबा जरा वेळानं जाऊ, माझं साफसफाई पण नाही झाली. ते म्हटलं अगं 10 वाजले, तू करणार कधी ना आपण खाणार कधी, असं आहे सगळं करावं लागतं. sunday असला की थोडंसं वाटतं थोडं लेटपर्यंत झोपावं, जरा आराम करावं, कारण आठवडाभर सकाळी लवकर उठावं लागतं. मग संडेला थोडंसं झोपावंच वाटतं, पण तसं होतच ना, आठवड्याची सवय झालेली असते तुम्हाला, त्याच टायमिंगला जाग येणार. चला आता मी आवरून घेते, हे दोघं गेले तोपर्यंत. घरातलं ते सगळं आवरलेलं आहे, फक्त पोछा लावायचा आहे, मग झालं. आणि काल पाक मी काल काढलं होतं कपाट साफसफाई करायला, ते मी आता आज करणार आहे, कारण आता पोछा लावायचा तर म्हटलं पहिल्यांदा कपाटच आवरते, त्याशिवाय करता येणार नाही पुढचं.
हे बघ कालची कपडे. <laughs> अजिबात कपडे सुकायचं नाव घेत नाही. आज थोडंसं ऊन पडले तर सुकतील आता.
तर हे माझे ना खूप लहानपणाचे, हा जो आहे ना ड्रेसवाला तो सातवीतला आहे पेटीकोटवाला, आणि इकडचा आहे तो माझा नववीतला का आठवीतला फोटो आहे. आणि दोन्ही पण फाटले होते. रुद्रनी काय माहीत कसं फाटले, कारण की खूप लूज झाले जुने असल्यामुळं. तर ते आता मी चिटकवलेत. आणि इकडची ह्या ड्रेसवाली माझी मैत्रीण आहे आणि इकडची लग्न म्हणजे लग्नाच्या गेटअपमध्ये ती माझी बहीण, आणि हा माझा लग्नातला छोटीशी कॉपी आहे. ह्यांच्याकडे होती, मी त्यांच्या खिशातून काढून घेतली पॉकेटमधून.
अरे ते आपला बेबी तू नाही तो बेबी आहे, चिटकव चल. हे हे वाला.
बेबी.
ही आजी, ही बाबा, हे रुद्र, पप्पा. माझा कसला घेतला याच्यावर शिक्का आहे कसला, तर दुसरा घे ना चांगला वाला.
शबलावाला.
केव्हाचा पोटा आहे. टीचर म्हणाली काय मम्मी आहे बाई तुझी, कोण आहे दुसरीच
कुठे गेला होते?
असेल की आतमध्ये. थांब थांब मी ढूंढून देते तुला. हे घे.
त्याची बाबा आहे.
आणि चिटकव आता, माझ्याला हात लावू नको, माझे सगळे फोटोचे खराब करून ठेवशील. काय काय होमवर्क देतील सांगता येत नाही.
मुझे आता.
आधी तेल तर तापू द्या.
मग हे काय करायचं?
गॅस वाढवायचा थोडा.
नाही ते लसूणचं काय करायचं?
चेचायचा आहे अजून उकळात.
कुठे?
झाला असेल की बारीक. खोबरे टाकायची गरजच नव्हती, खोबरं बारीक होतं त्याच्यामध्ये.
बारीक होतं मान्य आहे, पण ते एक जीव नव्हतं ना.
तापलं. एक जीव पण करायचा आहे का? रुद्र बघ ना पप्पा आपल्यासाठी जेवण बनवतायत. पप्पा ये ना.
का बनवताय तू? का बनवत?
मी नाही बनवत आज, मला सुट्टी.
अरे, तुझ्या हाताला लागलंय काय किचन?
हा ना हाताला लागले ना माझ्या म्हणून.
मग टाकू का जीव आता?
हा
दाखव मग.
हा?
तापले का तेल?
अरे पण मटण आधी शिजवून घेतलं असतं ना.
मग आता शिजवायचा टाकायचा आहे ना ह्याच्यामध्ये.
कसं
दाखव ना.
आधी ते टाका. हा आधी हे
काय टाकू आधी?
मम्मा,
आव
आ तू का ना, तू का ना बनवत
बेबी थोडा बाजू हट तो हट ना.
मी तुला नंतर सांगते, आधी सांग पप्पाला काय तर करून ठेवल पप्पा.
जेवण?
थांब,
मम्मा,
उलतान ठेवलंय तिथं हलवा.
मम्मा, मग इकडले बघ.
आ
आज तू का नाही बनवणार जेवण?
अरे आज आपल्या दोघांसाठी पप्पा बनवणार आहेत,
का?
त्यांना आवडते ना बनवाय. लय होईल तेल.
ते जरा जास्त घ्यायला पाहिजे होतं तेल. मगच.
यायला लागला की वास फोडणीचा. हा भाजली ना?
नाही, थोडं तांबूस नाही झाला बघा, आता आता व्हायला लागलं तांबूस.
नाही होय, करपायचा तांबूस.
हम्म.
टाकत.
आता मटण टाका.
गॅस कमी करायचा, मग मटण टाकायचं.
गॅस कमी, हा कमीच आहे की गॅस.
हम्म. पाणी नको टाकायचं.
टाकलं तर चालतंय, काय पाण्यात टाकायचं त्यावर हलवा.
एकदम गावठी पद्धती.
गावठी पद्धतीने पातेल्यात केलं की होतं पूर्ण गावठी. वर पाणी ठेवून ठेवून.
हम्म.
लय मोठे पीस ठेवलेत त्यांनी. पाणी ठेवा तिकडे गरम करायला वर गॅसवर. पलीकडच्या गॅस कमी आहे ना,
हम्म.
पाणी गरम करायला ठेवायचं. थोडं टोपण लावून ठेवायचं म्हणजे वापरतो.
लाव.
हां, उंगलिया चाटती रहेगी. लगेच धुवून ठेवायचं भांडी इकडनं आवरलं की मी आपला राडा घालून ठेवते पूर्ण किचनवर. आणि ते एक झालं की लगेच धुवून ठेवायचं ना उकडी ताट हे. हां, तुझं काय, तुझा होमवर्क झाला कम्प्लीट का? कर की मग.
गेम खेलने दे दो इसको.
हां बस, आता पाणी टाक. वापरले पाणी टाकायचं आता. झालं असेल गरम.
हम्म.
गॅस आधी बंद पलीकडचा.
हम्म. अरे पाणी नाही टाकायला पाहिजे होतं यार.
मटणाच्या नाही मग शिजणार कसा? वाप लावलं. बस बस बस. हां, लावा झाकण, आता शिजू द्या.
नाही यार, ते जरा अंगचं पाणी सुटतो पण पाणी नाही टाकायला पाहिजे होतं. मटणाचं थोडं.
वास मस्त येतोय. या हळदी मिठाचं रुद्राला काढायला म्हणजे ह्याच्यात डायरेक्ट मसाले घातले ना तिखट होतंय मग ते. मी पण थोडा सूप पिणार आहे आज ह्याच्यातला. असं इकडं. हां
नळी.
हां, बसलं. आता 4-5 सिट्ट्या काढायच्या. एकदम लो गॅस ठेवायचा. गॅस जर फुल झाला ना तर मटण शिजत नाही.
मीडियम हाय बरोबर. आता कांदा चिरून घ्या तोवर, कांदा चिरून घ्या आणि ग्रेव्हीसाठी भाजा कढईत. तोवर आता मी पीठ मळते. बारका पण आला आता मदतीला, है ना. इतकं नाही मोठं, त्या चॉपरमध्ये मोठं ठेवलं तरी पण बारीक होतंय. कांद्या डोळ्यातनं धारा लागते. लय होतंय का तुला? होतंय?
नको लागल सर माहिती.
<laughs> नको राहू दे, इतकं बारीक नाही करायचं.
ओय पिलो
तेवढं बारीक तर त्या चॉपरमध्ये म्हणजे भुंगाच होईल झालं त्याचा. मोठं मोठं एका कांद्याचे 4 पुडी करायच्या तरी पण होतं त्यात बारीक.
बारीक जेवढं रुदू.
अरे ए होय तू मागा जा खेळायला, पळ जा खेळायला तिकडं. बाळा खेळायला जा बाळा. रुद्र, काय स्वप्न आलेलं तुला रात्री झोपल्याला तेव्हा? ह्याला पण स्वप्न पडते रोज काय ना काय असतं.
तुझ्या पोटात बाळ आणि मी आणि तू त्यालाच प्यार करते, मला पप्पा करते आणि मी पण त्याच्याकडे आला.
<laughs>
आणि काय होतं तो बाळ काय होतं रे?
बाळ काय आलं होतं? गर्ल होती का बॉय होता बाळ? आ गर्ल होती का?
गोल.
याला असली स्वप्न पडते सारखी. तुझ्या पोटात गर्ल आली होती आणि तू त्यालाच प्यार करत होती, मिठी मारून झोपलेली. मग मी म्हटलं तुला तुला कुणी मिठी मारलं होतं? मग पप्पाने मारलं होतं का मिठी?
पप्पा.
<laughs>
B for ball, B ball cat.
कुणी ठेवलं होतं हे फ्रीजमध्ये? त्याचा बर्फ झालाय. फ्रुट्स काल मी खायला दिले होते आणि मला माहीत पण नाही फ्रीजमध्ये कधी गेलेत ते. काय आहे हे? आ
म्हणजे
दुधाचं सुद्धा असं करतो तू. दूध माझं लक्ष इकडे तिकडे असलं की फ्रीजच्या वरच्या कप्प्यात नेऊन ठेवतो की मम्मा काय तिथं बघत नाही. फ्रीजरमध्ये ठेवलेलं अरे सगळं चिकटकून बसलं एकामेकाला. असं करतात का बाळा? खायला दिलेलं असतं ना ते.
चलो उधर की कढई
आणि सगळ्यांचं म्हणणं मी तुला खायला देत नाही आणि तुझा आगाऊपणा कुणाला दिसतोय का? हा
पिझ्झा पिझ्झा.
पिझ्झा झाला का? अरे बापरे, पिझ्झा बनवलाय का? ए गदड्या, बर्फ म्हणले की नुसता खायला पाहिजे, आजारी पडायचा आहे. चला चला, पप्पाचा स्वयंपाक चाललाय बघा.
हा बघा, पप्पाचा तू चाललाय.
सांगू का?
पप्पाचा तू चाललाय.
जास्त झाला कांदा वाटतं.
काय नाही होती बरोबर ग्रेव्ही होती ना.
बाबा पिझ्झा
आता मिक्सरला वाटून केलं की मग ती बरोबर घट्ट होते. असा कांदा जास्तच पाहिजे एवढा
पोटी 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 पोटी
आहे. मीठ मस्त लागतंय,
पोटी.
त्यानं कट येतो फक्त. आणि हे वालं हळद पण थोडं टाकायला लागलं. हळद ह्याला जास्त हळद नाही लागली, 1.5 चमचा. हां थोडीशी थोडीशी एकदम. बस. आता तो मसाला mutton masala तो वाला.
बस बस, भरपूर झाला एव्हरेस्ट. काढायची गरज नाही. राहिलेला रस्सा पण टाकून द्या ह्याच्यामध्ये. बापरे, हां छान शिजतं. तीनच शिट्ट्या काढल्या असतील कमी गॅसवरती. कसलं मस्त मऊ शिजलंय. नाहीतर असं शिजवत बसलं ना बराच वेळ जातो आणि पटकन होत पण नाही. मस्त कस रस कट आलाय रशाला. झालं, तुमचा नंबर संपला. आता माझा चपात्याचा आलाय. काच करताय चपात्या का?
नाही.
झालं तर माझा चपात्याचा नंबर आला, बसायचं जेवायला.
थोडं वाढवलं असतं पण तुझं पाणी थोडं गरम.
रस्सा का? हा चालेल, रस्सा वाढवला तर.
मटणाचा मस्त असा रस्सा इथं तयार आहे आणि चपाती पण झाल्या, तर आता आम्ही जेवायलाच बसतोय. मस्त झालं होतं पण आणि टेस्टी पण होतं.
कोण आहे?
कोण है, कोण है?
कोण है?
उसको बोलो भाई.
फोटो खींचोगे क्या मेरे साथ? बोलो बोलो ना, तुम बोलो ना, मेरे साथ फोटो खींचोगे क्या? तुमको डर लग रहा है क्या? डर लग रहा है क्या? है वो
वो डर नहीं है ना.
टेडी बियर है. जाओ फिर उसको साथ, चलो फोटो एक खींचेंगे, चलो बुलाओ उनको. चला चल रुद्रा, काका चादर चला. तू का सायकलवर बस, तू का सायकलवर?
ये मॉर्निंग
बर बारक्या बस किती तर बारक्या पण गाड्या आहेत बघ, बस तू का? अरे त्याच्यामध्ये बसायचं असतं फक्त, स्केटिंग पण आहे. चल चल, काकी गेली, चल.
तर इथं आमचं रील्स बनवायचं चाललं होतं आणि मला ना असं रील्स फोटो व्हिडिओ काढताना मी स्वतःला एवढी पण म्हणजे लुकडी नाही दिसत, थोडी बरी दिसते, एवढी पण काय बारीक नाही दिसत आहे, चांगली दिसते आणि जास्त पण जाड काय कामाचं नसतं. तरी मला बऱ्याच जण सारखे मला कुठं पण जावं म्हणतच असतात किती लुकडे किती लुकडे, पण मला स्वतःला एवढं असं काय वाटत नाही बरं का.
चप्पल घालून ये, घालून.
जातीच आले मी.
सगळे किती घाण पाणी माहित आहे, हॉटेलच्या बाहेर तिकडं पण आलं होतं वाटतं, त्यामुळे सगळी घाण पावसामुळे आली. साफच केलं नसेल कालचा पाऊस, टाइमच भेटला नाही ना, काल रात्रीचं येत होता त्यामुळं.
हा. समर्थ
कशात आता बघा कसला येतोय, मी त्याच्यामध्ये काढली क्लॅरिटी.
आता केलंय ती नका आता चेंज करू परत नाही तर
कायच नाद नाही दोघांना फोटोचा. आल्यापासून एका जागेवर मी आणि काकीने किती फोटो काढले आणि त्या दोघांचं तर वेगळंच काय काय, ह्याच्या इकडे टोकरायचं सुरू आहे, त्याचं तिकडे टोकरायचं, पण इतकं रिलॅक्स वाटतंय ना.
बघा बरं.
घाण खूप आहे पण काल सकाळ सकाळपर्यंत पाऊस येत होता.
चेंज केले
चांगलं दिसतंय का आता?
दिसत होतं पण आता काय माहित नाही.
आता तुम्ही बंद केला असेल, आणा बरं इकडं तुम्ही न ह्यांनी.
नाही नाही, मी काय हात लावलाच का नाही त्याला.
काय ते केले तुम्ही?
आमच्या साहेबाच्या बघा मोबाईल मध्ये कसला येतोय जरा फोटो. मला आणि काकीला सगळ्यात जास्त नाद आहे फोटोचा आहे ना, त्यांना अजिबात नाही. नुसतं आलं की एकदम शांत बसायचं, किती भारी वाटतं बसायचं, मस्त रिलॅक्स वाटतं नाही तर बसायला.
म्हणून तर बघा
घरी जायचीच इच्छा होत नाही मला तरी.
काय स्वयंपाक आणि घरी येऊन करावं लागेल.
मला नाही करायचं, सकाळचंच आहे नॉनव्हेजचं. रुद्राला तर हिथं आलं की अजिबात घरी जावंच वाटत. चिकू जायचं, ओय जायचं का घरी आता? अरे चल ना, स्टोन नहीं मिला तो क्या हुआ, फिर भी चल घर.
आता गाड्या काय तुम्ही सकाळी धुवू शकताय.
चला चला चल, चप्पल घाला चला, लय वेळ झाला, 8 वाजले तर 8. चल चला, घरीच जायचं नाही, रडारडी सुरू आहे.
पटकन नाही.
तुझं संपला आता, समज दादाचा नंबर आलाय, जा.
संपला की माझा.
बस तसेच बस, काय नाही.
हा हा, इस तरह का कपडा है तुम्हारा? हाँ, आप्राण बनवलं होतं. बीचवरून येता येताना आम्हाला आज 8:45 वाजले. ह्यांना आईस्क्रीम पण खायचं होतं म्हणून मग तिथं आईस्क्रीम खायला पण थांबलो. आईस्क्रीमचं ना म्हणजे मी नको म्हणत होते त्या दोघांना की आईस्क्रीम नका खाऊ, आधीच मी आजार आहे, माझी वाफ आधीच रुद्रला लागते, कारण मी आजार असले ना माझ्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करते, मी जवळ नाही येऊन देत त्याला माझ्या. मी म्हणते अरे माझ्यापासून लांब राहा, तो रडतो थोडाफार आता लांब एकदमच करायचं म्हटलं की, पण काय नाही 1-2 दिवस चालतं, कारण ताप अंगात असला ना तो एक काय करतो एकदम त्याला चिटकून झोपावं लागतं, असा दूर पण नाही झोपत माझ्यापासून, एकदम मिठीतच त्याला शिरायचं असतं. आणि बीचच्या तिकडं पण इतकं छान वाटतं ना, खूप मस्त वातावरण, एकदम बसावंच वाटतं तिथं वाळूमध्ये. तिथून येता येता म्हणजे खूप लेट होऊन जातो, यावंसच वाटत नाही, बराच वेळ तिथंच थांबावं वाटतं. आणि जाताना नेहमीच उशीर होतो. आम्ही ठरवतो ना या 5:30लाच निघायचं, नाही तरी पण 6:30पर्यंत टाईम होतोच जायच्या वेळेसपर्यंत.
तर आता पाऊस पण पडायला लागला आहे, तर माझं चाललं आता हा जो माठ आहे ना तो काढावा आणि आधीचा जो जार आहे ना तोच तिथं ठेवावा. पण ह्या माठामध्ये एवढं काय थंड पाणी होत नाही. तर आता मी विचार करते की माठच ठेवू की जार ठेवू. तर माठातलं पिल्यानंतर आजारी पडतं का नाही असं का, म्हणजे मला याच्याविषयी एवढं काय माहीत नाही. तर मला कमेंट करून सांगा की हा माठ आहे तो तसाच ठेवू डेरा की आता जारच ठेवू, पहिला होता तो. तर हा होता आपला छोटासा ब्लॉग. कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या. Bye bye.